हा जे कोण हॉटेल आहे सौराष्ट्र, ते एका हॉटेलमध्ये हे मिळालं आहे. अशा अनेक हॉटेलमध्ये अनेक ठिकाणी या डिश ऑलरेडी पोचलेल्या असाव्यात. त्यामुळे मला असं वाटतं की हा आमचा KEMचा जो लोगो आहे, ह्या सगळ्या गोष्टी हिणकस आणि इतक्या जुन्या हॉस्पिटलचं चारित्र्यावरती हाणं नाही. त्यामुळे याच्यावरती सोमवारी PL दाखल होते, कारण हे करणारे जे आहेत, दगडूदादा सकपाळनी सांगितलं, नुसतं इन्क्वायरी नाही, या अशा लोकांना घरीच बसवलं पाहिजे.
कुठल्या तरी अधिकाऱ्यांनी त्याच्या वैयक्तिक स्वार्थासाठी अख्खे रिपोर्टच्या रिपोर्ट हे रद्दीत विकले. आता हे महानगरपालिकेच्या संमतीने केलंय का त्यांनी परस्पर स्वतः पैसे खाण्यासाठी विकलंय? मला असं वाटतं याची चौकशी होणं आवश्यक आहे. त्या व्हिडिओमध्ये आपल्याला स्पष्ट दिसतंय की हे जे रिपोर्ट्स लोकांना दिल्या म्हणजे रद्दीत विकलेले आहेत आणि त्याच्या पेपर डिश बनलेले आहेत, त्याच्यावर KEM हॉस्पिटलचं नाव आहे, पेशंटचं नाव आहे.